न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
Rahata तालुक्यातील कोल्हार परिसरात सलग तिसऱ्या बिबट्याला पकडण्यात वन विभागाला यश आलंय. विशेष म्हणजे गेल्या 1 ते 1.5 महिन्यांच्या कालावधीत एकाच शेतकऱ्याच्या शेताच्या आजूबाजूला लावलेल्या पिंजऱ्यात हे तिन्ही बिबटे अडकले आहेत. नगर मनमाड राज्य महामार्गावर नवाळे वस्ती येथे तिसरा बिबट्या जेरबंद झाला असून कोल्हार भगवतीपूर शिवार परिसरात मधुकर निवे यांच्या शेतात गेल्या काही दिवसांपूर्वी वन विभागाकडून पिंजरा लावण्यात आला होता. त्या पिंजऱ्यामध्ये 2 वेळेस बिबटे जेरबंद झाले होते. त्यानंतर देखील पुन्हा पिंजरा लावण्यात आला. दिनांक 1 मे रोजी तिसरा बिबट्या पहाटे 3:30च्या सुमारास जेरबंद झाल्याची घटना घडली आहे. पहाटे 3:30च्या सुमारास पिंजरा पडल्याचा आवाज आल्यामुळे शेजारील शेतकरी रमेश बांगर यांनी पिंजऱ्याकडे बॅटरी लावली असता पिंजऱ्याच्या अवतीभोवती 2 बिबटे त्यांना निदर्शनास आले. सकाळी ही बातमी वाऱ्यासारखी पसरताच परिसरातील नागरिकांनी बघण्यासाठी मोठी गर्दी केली. परंतु असे अजून किती बिबटे परिसरात आहे या चिंतेने परिसरातील शेतकरी ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले असून वन विभाग देखील या बिबट्यांच्या संख्येबद्दल आश्चर्य व्यक्त करीत आहे. याआधी 2 बिबटे पिंजऱ्यात अडकले होते. पिंजऱ्यात अडकलेली एक मादी असल्याचे स्थानिकांकडून सांगण्यात आले. परिसरात अजून 2 बिबट्यांचा वावर आहे असे नागरिकांकडून सांगण्यात येत आहे. त्यामुळे पुन्हा पिंजऱ्यात बिबट्या सापडण्याची शक्यता वर्तवली जाते. त्यामुळे या परिसरात पुन्हा पिंजरा लावण्यात यावा अशी मागणी नागरिकांनी केली आहे. न्यूज सुपर वनसाठी दीपक कदम, shrirampur.